कोरेगावातील प्रसिद्ध हॉटेल दरबारमध्ये खानदेशी चवीच्या आखाड महोत्सवाचे शानदार उद्घाटन. हॉटेल दरबारच्या खानदेशी चवीच्या आखाड फेस्टिवलला ग्राहकांचा अभूतपूर्व प्रतिसाद. आपल्या आगळ्या वेगळ्या चवीसाठी कोरेगाव शहरासह संपूर्ण सातारा जिल्ह्यात प्रसिद्ध असलेल्या कोरेगावातील हॉटेल दरबारमध्ये अस्सल खानदेशी चवीच्या आखाड फेस्टिवलचे आयोजन दिनांक सव्वीस जुलै ते चार ऑगस्टपर्यंत करण्यात आले आहे. यामध्ये सर्व डिशेस चुलीवर तयार केल्या जाणार असून गावरान अस्सल कोंबडा, अस्सल चिकन, मटन डिशेस उपलब्ध राहणार आहेत. गावरान खानदेशी चिकन, गावरान चिकन मटका हंडी, सुक्का पातळ मटका, खानदेशी करी मसाला डिशेस, मटन मटका हंडी, मटन करी मसाला, त्याचबरोबर प्रॉन्स टिक्का कबाब, चिकन कस्तुरी कबाब आदी पदार्थांसह अनेक डिशेसची चव ग्राहकांना चाखावयास मिळणार आहे. त्याचबरोबर रोजच्या दर्जेदार, रुचकर व स्वादिष्ट व्हेज नॉनव्हेज डिशेसही यावेळी उपलब्ध राहणार आहेत, अशी माहिती दरबार उद्योग समूहाचे प्रमुख राजाभाऊ बर्गे यांनी दिली. दरबार उद्योग समूहाचे प्रमुख राजाभाऊ बर्गे, यश बर्गे, प्रदीप देशमुख, नाना मोरे, आकाश बर्गे, मुख्य खानसामा, सर्व कर्मचारी यांच्या उपस्थितीत आखाड फेस्टिवलचे शानदार उद्घाटन समारंभ पार पडला. पहिल्या दिवशी खानदेशी आखाड महोत्सवाला ग्राहकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विविध ग्राहकांनी दरबारच्या दर्जेदार चवीच्या, विनम्र व तत्पर सेवेचा व निसर्गरम्य परिसराचे तोंड भरून कौतुक केले.
आजपासून या ठिकाणी हॉटेल दरबार या ठिकाणी खानदेशी आखाड फेस्टिवलचं नियोजन केलेलं आहे. तर आम्ही आज सकाळीच ऐकलेला पेपरला जाहिरात बघितली मोठी तुमची. आम्ही वाट बघतच होतो की तुमचं आखाडी फेस्टिवल हॉटेल कधी चालू होत आहे.
आम्ही आज अ, या ठिकाणी आल्यानंतर अतिशय सर्व्हिस म्हणाल तर आल्यापासून स्टाफचं चांगलं सहकार्य झालं. जेवणाची क्वालिटी अतिशय उत्तम होती आणि सव्वीस जुलै ते चार अ, तारखेपर्यंत, चार ऑ- ऑगस्टपर्यंत तुमचं जे फेस्टिवलचं नियोजन आहे त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद सगळ्या ग्राहकांनी द्यावा. विशेषतः फॅमिलीसाठी अतिशय सुंदर नियोजन आहे या ठिकाणी. तरी आपण अ, जेवणाची क्वालिटी उत्तम आहे या ठिकाणी, आनंद घ्यावा हे सगळ्यांना विनंती करतो आणि आम्ही अतिशय तृप्त झालो सगळे आलेले कस्टमर. शुभेच्छा तुम्हाला या पुढील फेस्टिवलसाठी.
आपल्या आपल्या कोरेगावमध्ये पंढरपूर रोडला दरबार हॉटेल आहे. अतिशय छान जेवण मिळतं, अतिशय चांगलं प्रशस्त हॉल आहे, फॅमिलीसाठी उत्तम सोय आहे आणि फूड क्वालिटी अतिशय चांगली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की आता जो फेस्टिवल लागलेला आहे, आखाड फेस्टिवल, अतिशय छान आणि इथला स्टाफ अतिशय कोऑपरेटिव्ह आहे. सुंदर असं जेवण मिळतं.
सेवेबद्दल.
सेवा अतिशय चांगला चांगली सेवा मिळते. छान छान जेवण आहे. म्हणजे आम्ही कंटिन्यू इथं जेवायला इथंच असतो.
नमस्कार. आज आपण अ, सातारा कोरेगाव पंढरपूर रोडवरील सुप्रसिद्ध अशा दरबार हॉटेलमध्ये आलेलो आहे आणि इथे येण्याचं कारण म्हणजे आज अ, या हॉटेलनं खवय्यांसाठी खानदेश फेस्टिवल, आखाड फेस्टिवल या ठिकाणी स- आजपासून सुरू झालेला आहे. सव्वीस तारखेपासून चार ऑगस्टपर्यंत हा आखाड फेस्टिवल आहे. आणि खरं तर दरबार म्हटलं की लोकांच्या म्हणजे अ, जिभेवर अ, चवदार जेवण मिळणार एकमेव ठिकाण म्हणजे कोरेगाव पंचक्रोशीतील दरबार हॉटेल. आणि या ठिकाणी अतिशय सुंदर असा परिसर आहे, कॉटेजची सोय व्यवस्थित आहे, फॅमिलीची सोय व्यवस्थित आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथली फूड क्वालिटी म्हणजे जेवणाची चव आणि स्वच्छता आणि सर्व्हिस. अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये फॅमिलीसह जेवणाचा आनंद या ठिकाणी वेगळाच असतो. आणि आम्ही सुद्धा आज या ठिकाणी हॉटेल दरबारमध्ये या आखाड फेस्टिवल म्हणजे खानदेश मटण खाण्यासाठी आवर्जून या ठिकाणी आलेलो आहे. आणि इथं आल्यानंतर जेवणाचं जेवण केलेल्याचं समाधान मिळतं. आणि माझी विनंती आहे की सर्व खवय्यांना की ज्याला चवीने खायचं आहे त्याने या ठिकाणी हॉटेल दरबारला यावं आणि आखाड फेस्टिवलचा आनंद घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार, मी आकाश कोरे, पुण्याहून आलो आहे. इथे कोरेगाव येथे पंढरपूर रो रोडवरती आखाड स्पेशल असा फेस्टिवल आहे.
हॉटेलचं नाव काय?
हॉटेल दरबार म्हणून पंढरपूर रोडमध्ये एक अप्रतिम असं हॉटेल आहे. सुंदर वातावरण आणि व्हेंटिलेशन खूप विले विलेज टाईप व्हेंटिलेशन आहे आणि तिथलं वातावरण आणि वातावरण म्हणता येईल तसं अजून व्हेंटिलेशन आणि टेस्ट तर खूपच भारी आहे आणि आखाड स्पेशल ऑफर आहे. ऑफर पण खूप अफोर्डेबल अशा प्राईजमध्ये मिळत आहेत की बाहेरच्यापेक्षा इथं खूप अफोर्डेबल प्राईजमध्ये तुम्हाला सेवा मिळते आणि वातावरण, गार्डन वगैरे खूप मस्त आहे. फॅमिलीसोबत येण्यासाठी अतिउत्तम सोय आहे आणि असं ठिकाण आहे की फॅमिली फॅमिलीसाठी सेक्शन वेगवेगळे आहेत, त्यामुळं फॅमिलीसाठी एक कम्फर्ट झोन आहे.
कोरेगाव येथील सातारा पंढरपूर सातारा पंढरपूर रोडला हॉटेल दरबार येथे फॅमिलीसाठी खूप अत्यंत चांगली सोय असून आणि आखंडीची सुद्धा चांगली सोय केलेली आहे. तर नक्की आवर्जून भेट द्या.
आणि फूड क्वालिटी, स्वच्छता फॅमिलीसाठी.
तसंच इथं चांगली स्वच्छता आणि स्टाफची सर्व्हिसही चांगली आहे, त्यामुळे एकदा अवश्य नक्की भेट द्या.
पंढरपूर रोडला कुमठे फाट्यावर हॉटेल आहे दरबार म्हणून. हा, हॉटेलची टेस्ट खूप छान आहे. आम्ही तर कायम येतो. आम्हाला आवडते. आमची फॅमिली सर्व असते आमच्यासोबत. तिथली टेस्ट इथली म्हणा, सर्विस म्हणा, फास्ट आहे खूप. सगळं व्यवस्थित पाहिजे तसं आम्हाला देतात.
आणि परिसर.
हा, परिसर पण इथला खूप स्वच्छ आहे.
फॅसिलिटी सगळी चांगली आहे. फॅमिली सगळे येऊ शकतात. लहान मुलांना तर खूप आवडतो इथलं सगळं. आम्ही नेहमी येतो.